तर बातमी सांगलीतून आहे. सांगलीत निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीचा खासदार विशाल पाटलांनी सरकारवर टीका केली आहे. अलमट्टी धरण आणि पश्चिम महाराष्ट्रात उद्भवणारी पूरस्थिती याबाबत महाराष्ट्र सरकारने आपली नेमकी भूमिका जाहीर करावी. जर अलमट्टी धरण हे पश्चिम महाराष्ट्रात सातत्याने येणाऱ्या महापुराला कारणीभूत ठरत असेल तर मग पुराच्या कारणांचा अभ्यास करून पुराबाबत कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी सांगलीचे खासदार vishal patil यांनी केली आहे.
पाणी साठ्याचा आणि पुराचा काही संबंध नाही. तसं जर शासनाचं मत असलं आणि शासन त्या मतावर ठाम असली तर मग आपण कर्नाटकला नावं ठेवण्यापेक्षा आप त्या पुराला मग आपण स्वतःच जबाबदार आहे असं आपण समजलं पाहिजे. किंबहुना कोयनेतनं धरणातनं आपण पाणी जे सोडतो ते किती सोडतो, कसं सोडतो, कदाचित होणारा पाऊस, अतिरिक्त पाऊस, ढगफुटी हे त्याला कारणीभूत असू शकेल.